नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आषाढ पौर्णिमेच्या आमच्या सर्व प्रेक्षकांना मंगलमय शुभेच्छा. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी तथागत बुद्धाने ज्या पाच भिक्खूंना आपला पहिला उपदेश मृगदायवन सारनाथ येथे दिला होता, त्यालाच आपण धम्मचक्क पवत्तन सुत्त म्हणतो. पाच भिक्खूंनी बुद्धांचे शिष्यत्व स्वीकारल्यानंतर तथागत बुद्धांनी संघ स्थापना केली. तथागत बुद्धांची लोकांच्या कल्याणासाठी मानवाला हितकारक असा जो धम्म सांगितला तो धम्म लोकांपर्यंत पोहोचवावा आणि मानवाने जीवन सुखकारक व्हावे यासाठी तथागत बुद्धांनी भिक्खू संघाला धम्म प्रचारासाठी आदेश दिला. बहुजनांच्या हितासाठी, सुखासाठी, लोकांवर अनुकंप करण्यासाठी मानवाला कल्याणकारी धम्मोपदेश करण्यास तुम्ही प्रवृत्त व्हा. तथागत बुद्धांच्या आदेशानुसार भिक्खू संघ धम्मप्रचारासाठी सर्व ऋतूत चारही दिशांनी पायी फिरत असत. या तिन्ही ऋतूत त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागत असे. तरीही ते प्रतिकूल परिस्थितीत मध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असत. त्या काळी खूप पाऊस पडत असे. पावसामुळे भिक्खू संघाला पायी फिरणे अशक्य होत असे. त्यामुळे त्यांनी उपासमार व्हायची. नदी नाल्यांना पूर आल्यामुळे त्या अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असे. अनेक रोगराईचा सामना करावा लागत असे. भिक्खूंची ही अवस्था पाहून भगवान बुद्धांनी आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या कालावधीमध्ये एकाच ठिकाणी विहारात राहून धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा असे सांगितले आणि उपासक आणि उपासिकांना धम्माचे ज्ञान द्यावे. तेव्हापासून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा काळ वर्षावास या नावाने ओळखला जाऊ लागला. वर्षावास काळात श्रद्धावान उपासक आणि उपासिका भिक्खू संघाला भोजनदान देत असत. त्यामुळे भिक्खू संघाची घरोघरी दान मागण्याची वेळ येत नसे. राजे महाराजे, गरीब आणि दुर्बळ घटक बुद्धांच्या धम्माकडे वळून बुद्धांच्या राजवटीत येऊ लागले. आपल्या ज्ञानाच्या जोरावर बुद्धाने त्या काळातील सर्व स्तरातील संघांमध्ये प्रवेश दिला व जातीयता नष्ट केली. बुद्ध धम्मात पौर्णिमेला फार महत्त्व आहे, कारण भगवान बुद्धांच्या जीवनात ज्या ज्या मंगलमय घटना घडल्या त्या पौर्णिमेलाच घडल्या आहेत. वर्षावास ही बुद्धकाळापासून चालत आलेली परंपरा आहे. वर्षा म्हणजेच पाऊस आणि वास म्हणजेच निवास.
पावसाळ्यात 3 महिने भिक्खूंना पावसापासून त्रास होऊ नये, त्यांना विषारी प्राण्यांपासून इजा होऊ नये म्हणून ते गावातील बुद्धविहारात राहून धम्मदेवना करीत असे. तसेच गुरुपौर्णिमा साजरी करतात. यामागील खरे कारण भगवान बुद्धांनी ज्या 5 भिक्खूंना दीक्षा दिली होती ते 5 भिक्खू भगवान बुद्धाला गुरु मानायला लागले. तेव्हापासून गुरुपौर्णिमा साजरी होऊ लागली. वर्षावास काळात प्रत्येक बुद्धविहारात बुद्ध आणि त्यांचा धम्म या महान ग्रंथाचे वाचन उख्यात येते. त्याचप्रमाणे ज्ञानसाधना, वंदना, परित्राणपाठ, धम्मदेसना, उपोसथ असे धार्मिक कार्यक्रम केले. बुद्धांचा धम्म म्हणजेच निसर्गाचा नियम पाळणे आहे. विज्ञान कधीच अज्ञान स्वीकारत नाही, तोच नियम बुद्धांच्या धम्माचा आहे. त्रिसरण पंचशील पाळणे म्हणजेच बुद्धांचा धम्म आचरणात आणणे होय. अशा प्रकारे आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेचा वर्षावास काळ मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.